सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कुंडलच्या विद्यार्थ्यांनी सीमेवरील जवानांना स्वतः तयार करून पाठविल्या राख्या. पार्वती लाड एज्युकेशन सोसायटी कुंडलचे क्रांतिसिंह नाना पाटील इंग्लिश मीडियम स्कूल कुंडलने 19 महाराष्ट्र बटालियन यांच्यासाठी एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम राबविला. देशाच्या रक्षणासाठी सैनिक सीमेवर कसे लढतात, त्यांना कोणकोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागते, प्रसंगी वीरमरण पत्करावे लागते, या सैनिकांचे मनोधैर्य, शौर्य, देशप्रेमाचा ध्यास, स्वाभिमान ही वस्तुस्थिती विद्यार्थ्यांना कळायला हवी. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती रुजायला हवी. यासाठी 4 दिवसांपासून विद्यार्थ्यांना राख्या तयार करण्यासाठी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्या व शुभेच्छा पत्र पोस्टाद्वारे पाठवण्यात आले आहे. सैनिकांना आपल्या गावात कधी कुठले सणोत्सव होतात याची माहिती असली तरी देशबांधवांच्या संरक्षणाचे भान कर्तव्याशी बांधील राहून सीमेवर तैनात असतात. विद्यार्थिनींनी पाठवलेल्या एका राखीने सैनिकांचं आत्मबल वाढेल. रक्षाबंधनाच्या धाग्यातून सैनिकांच्या त्यागाचे स्मरण करण्याची संधी या उपक्रमातून विद्यार्थ्यांनाही मिळेल, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र लाड म्हणाले. सैनिक युद्धासह नैसर्गिक आपत्तीच्या परिस्थितीतही देशवासियांना मदत करतात. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम घेतला. विद्यार्थ्यांनी स्वतः राखी तयार केल्याने त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळाला, शिवाय मुलांच्या सृजनशीलतेला चालना मिळाली. त्याचबरोबर देशभक्ती या राष्ट्रीय मूल्याचीही जोपासना झाली, असे मुख्याध्यापक अनिल लाड यांनी सांगितले. या कार्यक्रमाला तानाजी कोळेकर, हवालदार 19 मराठा बटालियन व संदेश दौंडे हे उपस्थित होते. प्रत्येक वर्गात जाऊन विद्यार्थी कशाप्रकारे राख्या तयार करतात ते पाहिल्यानंतर त्यांनी ह्या राख्या रक्षाबंधनापूर्वी जवान यांच्याकडे पोहोचतील याची हमी दिली. या उपक्रमासाठी कला शिक्षिका SP Patil, Anand Salunke, Misal RV व सर्व शिक्षकांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.